तुमचे सुद्धा वेफर केल्यानंतर लाल पडतात का किंवा काळपट दिसतात का, तर ही रेसिपी मी तुमच्यासाठीच केलेली आहे. आणि बघू शकताय अगदी बगळ्याच्या पंखासारखे पांढरे शुभ्र असे हे वेफर होतात. विशेष म्हणजे उन्हात जायची गरज नाहीये, सावलीत बसूनच आपल्याला हे वेफर करायचे. वेफर कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे वेफर. तर इथं की नाही बघा तीन किलो बटाटे घेतलेले आहेत आणि याचे ना आपल्याला आणि इथं पाणी घेतले मी दाखवते ते बघा, इथं पाणी सुद्धा घेतलेले आणि जास्त पाणी घेतले. आता ही बट ही साल काढायचं घेतलंय मी आणि ह्याची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बऱ्याचदा आहे ना काय होतं की बटाट्याचं आहे ना आपण वेफर करताना ते लाल पडतात किंवा काळे पडतात. तर इथं आहे ना मी अगदी अचूक प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे की बटाट्याचे वेफर कसे करायचे ते. आणि हे वेफर आहेत ना आपल्याला वर्षभर ठेवायचे, मग ते स्टोअर करण्यासाठी कुठली काळजी घ्यायची ना ते सुद्धा सांग-, सांगणार आहे मी. त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. त्यामुळं तुमचे बटाट्याचे जर वेफर खराब होत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ते बघा याची ना अशी साल काढून घ्यायची आहे. आता तीन किलो बटाटे घेतले तिथं मी, त्याची साल काढायला थोडासा वेळ लागतो, पण असं पिलर घेतला ना आणि त्यांनी साल काढली ना तर व्यवस्थित लगेच निघते. आणि बघू शकताय बटाट्याची पूर्ण साल निघते आणि साल काढूनच बटाटा आपल्याला इथं वापरायचा आहे. आणि इथं पाणी घेतलंय ना, या पाण्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये बटाटा घातला ना तर तो लाल पडत नाही आणि काळा सुद्धा पडत नाही आणि त्याच्यामुळे आपले जे वेफर आहेत ना ते सुद्धा लाल पडत नाहीत आणि काळे पडत नाहीत. आता हे सगळे बटाट्याची साल आहेत ना मी अशी इथं काढून घेणार आहे, सगळी साल काढून घेते. हे बघा इथं सगळा बटाटा आहे ना असा साल काढून घेतली. आणि वेफर करायला ना शक्यतो मोठेच बटाटे घ्यायचे. आता मी काय करणार आहे, इथं बघा दोन प्रकारच्या अशा किसण्या मिळतात. तर या किसणीने ना जर चाळ, अ, किसलं ना तर एकदम मोठी, आणि बटाटा किसणार आहे ना आडवा धरायचा, असा उभा धरायचा नाही. म्हणजे बघा असं धरा किसून घ्यायचं नाही, तर असा आडवा घ्यायचा आहे आणि असं किसून घ्यायचंय. तर बघा एक सात आहेत ना इतक्या जाड जाड पडतात, पण ही किसणी न वापरता मी काय करणार आहे ना इथं ही किसणी घेणार आहे. याने काय होतं ना बटाटा घेतला आणि आडवाच घ्यायचा आहे आपल्याला, असा किसून घ्यायचा आहे. त्याने काय होतं तर चिप्स आहेत ना मोठे मोठे होतात. ते एक दाखवते. आणि बघा अगदी पातळ पातळ असे चिप्स होत आहेत. जितके तुम्हाला पातळ हवे असतील ना तितकं करायचंय, पण याने करायचं नाहीये. हे कसं जे आपली काकडी वगैरे असते ना ते किसायचं असतं, तर याने किसायचं नसतं. हे ना धुवून साईडला ठेवूया आणि असा आडवाच घ्यायचा आहे बटाटा आणि तो असा किसून घ्यायचा आहे.
आणि अगदी मोठे मोठे असे चिप्स पडतात ह्याचे, बघू शकताय पाण्यामध्ये तुम्ही. ते बघा अगदी पातळ पातळ आणि जितके मोठे हवेत ना तितके मोठे पडतात. तर फक्त चिप्स घे करताना आहे ना ही काळजी घ्यायची. आणि आपण जेव्हा तेलात टाकतो ना तेव्हा सुद्धा खूप छान असे फुगतात, जितके मोठे असतील तितके. तर बघू शकताय किती मोठे मोठे होत आहेत ते. आता हे सगळे ना बटाटे असेच किसणीने किसून घेते, म्हणजे चिप्स पाडून घेते याचे. आणि तुम्हाला एक टिप इथं सांगावीशी वाटते, तर बटाटा आहे ना आपण ज्या वेळेस वेफर करायला घेतो तर त्यावेळेस आहे ना इंदोरी बटाटा घ्यायचा. त्याचे चिप्स आहेत ना खूप पांढरे शुभ्र होतात इंदोरी बटाट्याचे. आणि हा बटाटा घेतलाय ना मी तो इंदोरी बटाटाच घेतलेला आहे. तर बघू शकताय खूप मोठ्या मोठ्या असे चिप्स पडतात. थोडंसं उंच घेतलंय कारण तुम्हाला दिसावं म्हणून. आणि हे आपल्याला आहे ना एक दहा मिनिटं असंच पाण्यात ठेवून द्यायचंय. त्याच्यावर फेस दिसत असेल तुम्हाला. आणि हे बटाटे आहेत ना आपल्याला, हे चिप्स आहेत ना पूर्ण अशा चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. फक्त काळजी काय घ्यायची की याचे आहेत ना तुकडे नाही पडले पाहिजेत. हे बघा अगदी पांढरे शुभ्र निघतात. आणि हे ना आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगले असे चोळून चोळून धुवून घ्यायचे. तर यातले ना पाणी सगळं मी पहिल्यांदा उपसून घेते. तर ना हे दुसरं पाणी घेतले आणि हे स्वच्छ पाणी घेतले. आता ह्यातले हे बटाटे आहेत ना आपल्याला चांगले असे काढून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. तर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ना आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे. जितकं ह्यातले जे स्टार्च असतात ना ते काढून घेतले ना तितकाच वेफर आहे ना अगदी पांढरा शुभ्र होतो. तर यातलं पाणी बघू शकताय तुम्ही, पाणी कसं झालंय ते चांगलं असं चोळून चोळून, जेणेकरून आहे ना यातले पूर्ण स्टार्च निघून जातात. एकूण एक बटाटा असा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. आणि मग आहे ना आपण यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट टाकणार आहे. त्याने आहे ना बटाट्याचे वेफर्स अगदी पांढरे दुधासारखे होतात. ते सगळं पाणी ना मी काढून घेते. काय बघा आता इथं ना हे स्वच्छ पाणी घेतलंय मी परत, आणि ते पाणी आहे ना मी कुठं फेकलं ना ते दाखवणार आहे. तर हात सगळा हाताने असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि परत यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि बघा यावेळेस आहे ना पाण्यामधनं ज्या पाण्यामध्ये टाकले ना त्यामध्ये स्टार्च दिसत नाही आणि यामध्ये ना तुम्हाला दिसत असेल कडनी आहे ना फेस आलाय परत. आणि ही काळजी जर घेतली ना तर अगदी खरंच मी गॅरंटीने सांगते तुम्हाला दुधासारखे वेफर्स होतात.
आणि हे सगळे आहेत ना बटाटे यामध्ये मी असे चोळून चोळून घालून घेते. पूर्ण आहे ना वेफर असे पाण्यामध्ये काढून घेतलेत आणि आहे ना असं फिरवून घ्यायचे. आता इथं ना मी हा तुरटीचा खडा घेतलाय आणि ही तुरटी ना आपल्याला खालून अशी फिरवून घ्यायची आहे. तर तुरटी आपल्याला यामध्ये ना घालायची नाहीये. तुरटी जर आहे ना यामध्ये आपण घातली आणि रात्रभर जर सर तुम्ही रात्रीचे करून ठेवणार असाल ही प्रोसेस तर तुरटी पाण्यामध्ये घालून ठेवू नका. त्यामुळे काय होईल ना, वेफर आपण तळताना आहे ना लाल भडक होतात. तर आपल्याला अशी तुरटी फक्त पाण्यामध्ये फिरवून फिरवून घ्यायची, एखाद दुसरा मिनिट चांगली अशी फिरवून फिरवून घ्यायची आहे. आणि परत सुद्धा आपल्याला तुरटीचा अगदी थोडासा वापर करायचा आहे, जास्त वापर नाही करायचा. तुरटी फक्त फिरवून फिरवून अशी घ्यायची. तर बास आपल्याला आहे ना एवढीच करायची. आणि हे ना एक दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचे आणि मग पुढची प्रोसेस काय करायची ना ती बघूया. आता इथं गॅसवर बघा मी पाणी ठेवलेले आणि हे पाणी आहे ना पूर्ण टोप गच्च भरून ठेवलेले नाहीये, ते इतकंच पाणी ठेवलेलं आहे मी. आता याला आहे ना एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. तर पाण्याला ना उकळी अजून बघा पाणी गरम नाही झालेलं, मी गॅसला टोपाला हात लावून घेतलं बघितलं तरी सुद्धा गरम नाहीये. इथं तुरटीचा खडा घेतलाय आणि हा आहे ना आपल्याला कोमट पाण्यामध्ये असा फिरवून घ्यायचा आहे. एक हात दुसरा मिनिट फिरवून घेऊया. आता इथं आहे ना मी बघा मीठ घेतलेले आणि हे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तर चवीनुसार मीठ घालायचंय. तर दोन चमचे मीठ घातलेले. आता यावर आहे ना आपल्याला परत झाकण ठेवायचे आणि एक चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. आता पाणी इथं उकळतंय तोवर आपण पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथला हा बटाटा आहे ना पाण्यातला, तर बघा ह्या याच्यामध्ये ना अजिबात स्टार्च नाहीयेत, अगदी स्वच्छ पाणी निघाले आणि चिप्स सुद्धा बघा अशा कडक होतात. तर आपल्याला आहे ना ह्या अशा चिप्स आहेत ना पाण्यातनं यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल ना यातलं पाणी पूर्ण निथळेल आणि तोपर्यंत जे आपण पाणी गरम करायला ठेवले त्याला सुद्धा चांगली अशी खळखळून उकळी येईल. पाण्याचं कडक जर घातलं ना आणि आपण त्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेले त्याच्यामुळे काय होतं मग ते चिप्स आपण करतो ना तर पंचाट लागतात. आणि तुम्हाला एक इथं टीप सांगावीशी वाटते मला, तर बटाट्याचे वेफर करताना ना त्यामध्ये मीठ व्यवस्थित घाला. जर मीठ व्यवस्थित घातलं ना तर जे चिप्स आपण करतो ना ते अगदी खारट होत नाहीत. आणि जर बघा बटाट्याला मीठ जर जास्त झाले ना तरी सुद्धा बटाटा आहे ना वेफर आहेत ना लाल पडतात. आणि ही टीप आहे ना माझ्या आजीने मला सांगितली, तर ती जी जी टीप आहे ना मी प्रत्येक वेळेस वेफर करताना लक्षात ठेवूनच करते. आता यातलं पाणी आहे ना आपल्याला असंच निथळत ठेवायचं. तर बघू शकताय पाणी येत नाही कसं निथळतं येते. तर आता आपण पाणी चेक करूया.
ते बघा पाण्याला आहे ना चांगली उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये ना आपल्याला हा बटाटा सोलून टाकून घ्यायचा आहे. उकळीमध्ये बटाटा घातला ना तर बघा बटाटा अगदी लगेच शिजतो आणि बटाटा कसा शिजलाय आपण चेक कसं करायचं ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. ते बघा इथं आहे ना मी बटाटे घालून घेतलेत आणि टोप केवढा मोठा असला ना तरी सगळे बटाटे आपल्याला एकत्र घालायचे नाहीयेत. हे चिप्स आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेले पाहिजेत. तर अगदीच लगदा करायचा नाहीये शिजताना, नाहीतर मग काय होतं ना तुकडे पडतात चिप्स आपण ज्यावेळेस उन्हात किंवा सावलीत ठेवतो त्यावेळेस. तर मी बघा सगळे चिप्स घातलेले नाहीयेत. तर इथं बघा अर्धे चिप्स इथं ठेवलेत आणि अर्धे चिप्स मी शिजायला ठेवलेत. तर आता काय करायचं आपल्याला, यावर झाकण ठेवूया आणि एक चांगली दणकून उकळी काढून घेऊया. तर आहे ना आपण आता चेक करूयात. ते बघा चांगली उकळी आलेली आहे पाण्याला आणि आहे ना आपल्याला असं खालचं वरती आणि वरचं खालती करून घ्यायचंय. त्याच्यामुळं काय होईल, खालचा बटाटा सुद्धा चांगला शिजून. आणि काळजी घ्यायची आहे थोडीशी की आहे ना बटाटा जे चिप्स केलेत आपण ते तुटणार नाहीत. त्याच्यासाठी आहे ना असा मोठा झारा घ्यायचा जेणेकरून आहे ना बटाटा चांगला आपल्याला उलट पलट करता येईल. तर बटाट्यांना आपण एकदा चेक करूया की बटाटा आपला शिजलाय का. ते बघा असा ना नकाने रवून बघायचा, म्हणजे नख आहे ना यामध्ये दाबून बघायचं की बटाटा शिजलाय का. तर हे बघा अगदी सहज असा तुटतोय, बटाटा हा शिजलाय. आणि आपल्याला आहे ना जास्त ओव्हर कुक करायचं नाहीये. जर ओव्हर कुक केला ना तर बटाटा आहे ना तुटतो, कारण अगदी पातळ पातळ हे चिप्स असतात. आणि हे ना आपल्याला असे गाळून यातलं पाणी पूर्ण असं ड्रेन करून काढायचे. आणि चिप्स जे असतात ना एका उकळीमध्ये सहज शिजले जातात. आता इथं हे ना मोठं घम्याला घेतलंय मी आणि यामध्ये ना आपल्याला हे काढून घ्यायचंय. आता ह्यातलं आहे ना सगळं काढायचंय. आणि गॅस आहे ना आता आपण बटाटा काढत असताना गॅस बारीक करायचा आहे, लो करायचा आहे. तर बघा सगळा बटाटा काढून घेतला इथं. आता या, यामध्ये ना ही दुसरी बॅच घालून घ्यायची आहे, जो आपण दुसऱ्या साईडला ठेवला होता ना तो. आणि यातलं पाणी आपल्याला चेंज करायचं नाही, याच पाण्यामध्ये आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर दुसरी बॅच सुद्धा घालून घेते. आता गॅस आहे ना तो फास्ट करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. आता हे जे बटाटे आहेत ना चिप्स काढलेले ते आपल्याला वाळत घालायचेत. हे बटाटे आहेत ना आपल्याला असे एक एक घालून घ्यायचे आणि मी फॅन खालीच घालून घेतेय, उन्हामध्ये नाही घालणार आहे. तर उन्हामध्ये का नाही घालणार आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गावाला म्हणतात की जागा भरपूर असते, पण कधी कधी काही अडचण असते ना बटाटा किंवा असे उन्हाळी पदार्थ बनवताना ते दाखवणार आहे मी तुम्हाला. तसे सगळे बटाटे इथं घालून घेते, फॅन खाली सगळे घालणार आहे मी. आणि बघू शकता अख्खे अख्खे सगळे असे वेफर्स आहेत. बघा पूर्ण आहे ना बेडवर असे घालून घेतलेत आणि पूर्ण बेड माझा गच्च भरलाय. आणि बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र दुधासारखे हे वेफर्स दिसत आहेत. आता हे वेफर आहेत ना मी असेच दोन दिवस घरामध्येच वाळवून घेणार आहे आणि बाहेर का वाळवणार नाहीये ते तुम्हाला दाखवते. ते बघा बाहेर ना कांदे लावलेले आहेत आणि उन्हाळी पावटा सुद्धा लावलेला आहे. ते बघा वांग्याची झाडं लावलेत, कांदा लावलेत, लसूण लावलाय, हिरवी मिरची लावली आहे. तर एकाच ह्याच्यामध्ये मी खूप काय काय लावले. आणि इथं बघा हे मिरची मिरचीचं झाड आणि याला मिरच्या आलेल्या आहेत चांगल्या. आणि मला ना विशेष म्हणजे मिरची विकत आणावी लागत नाही, याच्याच तोडते जेव्हा पाहिजे असतील तेव्हा. आणि आता वांग्याची झाडं आहेत ना ते अगदी छोटी आहेत, तर मी अशी लावली आहेत बघा. आणि ही मी स्वतःच लावलेली आहेत. तर मला की नाही पहिल्यांदा नव्हती आवडत, म्हणजे असं शेती वगैरे नव्हतीच आवडाय आवडतच नव्हती मला, पण नंतर नंतर मग आवड व्हायला लागली याची. तर म्हणून मग आणि असं वल्लं असतं ना, सारखं पाणी वगैरे त्याला घालावं लागतं. आणि तसंही बघा आता उन्हाळा आहे, आमची बोर जी आहे ना ते बघा ही आमची बोर आहे, ही बंद आहे आता सध्या तरी. म्हणून मग मी काय करते, घरचं नळाचं पाणी येतं ना, घरातलं पाणी भरून बाहेर असा पाईप टाकते, त्याच्यामुळं चांगलं असं भिजलं जातं आणि थोडक्याच पाण्यामध्ये सगळं करावं लागतं. ते बघा वेफर बघू शकताय अगदी पांढरे शुभ्र दुधासारखे. तर आमची आजी काय म्हणते सांगते तुम्हाला, अगदी बगळ्यासारखे दिसतायत, बगळ्याच्या पंखासारखे. तर बगळा जो प्राणी असतो ना तो असंच पांढरा शुभ्र असतो, कुठंही डाग नाही, कुठंही डाग नाही किंवा दुसरं असं काळपट नाहीये असं तिचं म्हणणं असतं. आणि बघू शकताय यातले अर्धे वेफर ह्या ताटामध्ये बसले नाहीयेत, ते एका साईडला ठेवलेत मी. आणि हे वेफर बघू शकताय मस्त असे वाळवून घेतलेत आणि हे घरीच वाळवलेत, घरातच वाळवलेत, अजिबात उन्हात घातलेले नाहीयेत. आता हे आपण तळायचे कसे आणि तळल्यानंतर कसे दिसतायत ते बघूया. आता इथं ना बघा तेल गरम करायला ठेवलंय मी, यामध्ये ना वेफर घालून घेऊया.
तर बघा अगदी पांढरा शुभ्र होतोय आणि वेफर सुद्धा अगदी व्यवस्थित असा तळला जातोय. विशेष म्हणजे घरात वाळवलेले असलेले सुद्धा आहे ना काळपट पडलेले नाहीयेत, अगदी दुधासारखा झालेला आहे हा वेफर. आणि हे तळून झाले काढून घेऊया. तर असा दुसराच घालून घेते, दुसरी बॅच. आणि बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो की ना लाल पडतात, तर बघा अजिबात कुठेही लाल पडलेला नाहीये, मस्त असा पांढरा शुभ्र हे वेफर झालेले आहेत. आणि आपण आहे ना दुसऱ्या पद्धतीने सुद्धा कसे करायचे ते सुद्धा बघणार आहे. तर हे तेलात पडलं, परत त्यातलं तेल निथळून घेते. ते बघा तळलेला वेफर, बिना तळलेला वेफर आणि हा तळलेला वेफर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा झालेला आहे. आणि आणि कमी तेलकट, खायला म्हणाल ना तर तोंडात टाकताच विरघळील इतका सुरेख असा हा वेफर झालेला आहे. तर आहे ना खरंच एकदा ना तुम्ही खरंच करा आणि आवडलं ना तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि खरंच मी गॅरंटीने सांगते, जे नवीन करणारे असतील ना, नवीन करणारे किंवा नवीन लग्न झालेले असतील ना, त्यांचे सुद्धा अजिबात फसणार नाहीये, इतके व्यवस्थित होतात हे वेफर.